मुंबईजवळ दिवा मुंब्रा रेल्वे स्थानकाच्या दरम्यान मोठी दुर्घटना घडली आहे. कासारहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला जाणाऱ्या लोकल रेल्वे गाडीतून पडून 5 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला आहे. लोकलमधील प्रचंड गर्दीमुळे काही प्रवासी डब्याच्या दरवाजात लोंबकळत होते. त्याचवेळी लखनौला जाणारी पुष्पक एक्सप्रेस लोकलच्या बाजूने जात होती. या एक्सप्रेसला घासून लोकलच्या दरवाजात उभे असलेले प्रवासी खाली पडले, असं प्रत्यक्षदर्शनींनी सांगितलं आहे. नेमकी ही घटना कशी घडली? कासारा येथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या दिशेने लोकल निघाली होती. या लोकलमध्ये प्रचंड गर्दी होती. रेल्वे मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ आली असता लखनौला जाणारी पुष्पक एक्सप्रेस समोरून आली. मात्र लोकलच्या दरवाजात लोंबकळत उभे असलेले प्रवासी एक्सप्रेसला घासत गेले. त्यांच्या बॅगा एक्सप्रेसच्या बाहेरील भागावर आदळल्या आणि 8 प्रवासी खाली पडले. एकामागून एक असे 8 प्रवासी रेल्वे गाडीतून खाली पडले. त्यापैकी 5 प्रवाशांचा मृत्यू झाला आहे, तर तिघे जण जखमी असून त्यांच्यावर उपचार चालू आहेत. या तिघांची रुग्णालयात मृत्यूशी झुंज चालू आहे.